रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवार, समाजसेवेची निस्वार्थ चळवळ. समाज समाज म्हणजे फक्त लोकांचा समूह नाही, तर एक मोठं कुटुंब आहे आणि या कुटुंबातील प्रत्येकाला आधार देण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक जबाबदार प्रतिष्ठान सदैव कार्यरत आहे. ते म्हणजे रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवार. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी समाजसेवेची एक नवी ज्योत प्रज्वलित झाली आणि काही जिद्दी युवकांनी एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी करण्याचा निर्धार केला आणि तेव्हापासून आजपर्यंत ही चळवळ अविरतपणे सुरू आहे. लाट मैत्रीची, ध्यास जनसेवेचा, या मैत्रीच्या नात्यातून समाजसेवेचा ध्यास घेतला आणि हाच ध्यास हजारो लोकांच्या मदतीसाठी पुढे जात आहे. रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवाराचे उद्दिष्ट स्पष्ट आहे. समाजातील गरजू, वंचित आणि गरीब लोकांसाठी कार्य करणे, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, संस्कृती आणि महिला सशक्तीकरण या क्षेत्रांमध्ये ठोस योगदान देणे, तरुणाईमध्ये देशभक्ती आणि सामाजिक जाणीव निर्माण करणे, विविध धार्मिक आणि सामाजिक उत्सवांचे आयोजन करून समाजात एकता आणि बंधुता निर्माण करणे. ही फक्त घोषणा नाही, तर ही आमची जबाबदारी आहे, जी आम्ही मनापासून पार पाडत आहोत. रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवार यांच्या माध्यमातून आजपर्यंत झालेले महत्त्वाचे सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरे आणि रक्तदान मोहीम. आरोग्य हाच खरा संपत्तीचा ठेवा, म्हणूनच रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवार यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान मोहीम आणि नेत्र तपासणीसारख्या उपक्रमांद्वारे हजारो नागरिकांना लाभ दिला आहे. महिला सशक्तीकरण आणि होम मिनिस्टर कार्यक्रम. एक सशक्त महिला म्हणजे एक सशक्त समाज. महिलांसाठी कौशल्य विकास कार्यशाळा, मार्गदर्शन शिबिरे तसेच होम मिनिस्टर यासारखे उपक्रम आम्ही सातत्याने राबवत आहोत. यामुळे अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळाली आहे. विद्यार्थ्यांसाठी मदत आणि शैक्षणिक उपक्रम. भविष्यातील भारत घडवायचा असेल तर शिक्षणाला बळ द्यावे लागेल. गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप, मोफत वह्या, दप्तर आणि पुस्तकांची सोय हे उपक्रम रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवार हे सातत्याने राबवत आहेत. पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता मोहीम. निसर्ग वाचवायचा असेल तर आपणच पावले उचलली पाहिजेत. वृक्षारोपण मोहिमा, स्वच्छता मोहिमा आणि जलसंवर्धन यासारख्या अभियानाद्वारे आम्ही पर्यावरण संरक्षणासाठी अहोरात्र प्रयत्नशील आहोत.
गणेशोत्सव, शिवजयंती आणि संस्कृती जपण्याचे उपक्रम. संस्कृती टिकली तरच आपली ओळख टिकेल. म्हणूनच गणेशोत्सव, शिवजयंती, व्याख्यानमाला, कीर्तन महोत्सव असे धार्मिक आणि सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरे करतो. अनाथ आणि गरजूंसाठी मदत कार्य. कोणाच्याही डोळ्यात अश्रू येऊ नयेत यासाठी आमचा मदतीचा हात नेहमीच पुढे आहे. अनाथ आश्रमांना आर्थिक मदत, कपडे, अन्नधान्य आणि शैक्षणिक मदतीसाठी आम्ही नेहमीच पुढे असतो. कोविड काळातील मदत कार्य. कोरोना महामारीच्या काळातही रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्रपरिवार यांनी हजारो गरजूंना अन्न, औषधे, ऑक्सिजन सिलेंडर आणि मदतीचा हात दिला. समाजासाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या या चळवळीला अनेक मान्यवरांनी आणि संस्थांनी गौरविले आहे. सामाजिक कार्यासाठी प्रतिष्ठानला मिळालेल्या पुरस्कारांनी आमच्या सेवाभावी कार्याला आणखी बळ दिले आहे. ही फक्त केवळ सुरुवात आहे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याची, महिलांसाठी रोजगार संधी निर्माण करण्याची, मोफत शिक्षण केंद्र सुरू करण्याची ही आमचे पुढील उद्दिष्ट आहेत. रुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व ओंकार गारुडकर मित्र परिवार तुमच्या सहकार्याने समाजात एक नवा प्रकाश निर्माण करण्याची चळवळ आहे. धन्यवाद.
आमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
मेरी धरती मुझसे पूछ रही कब मेरा कर्ज चुकाओगे।
मेरा अंबर मुझसे पूछ रहा कब अपना धर्म निभाओगे।
मैंने वचन दिया भारत माँ को, तेरा शीश नहीं झुकने दूंगा।
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं
झुकने दूंगा। वो जितने अंधेरे लाएंगे
मैं उतने उजाले लाऊंगा।
वो जितनी रात बढ़ाएंगे
मैं उतने सूरज उगाऊंगा इस छल फरेब की आंधी में, छल फरेब की आंधी में
ये दीप नहीं बुझने दूंगा।
इस मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं झुकने दूंगा. वंदे मातरम. मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं झुकने।